पाचोरा नगरपालिका निवडणूक, पाचोऱ्यात उमेदवारी अर्जांची धडाकेबाज नोंदणी. नगराध्यक्ष पदासाठी 6 तर नगरसेवकासाठी 167 अर्ज, राजकारण तापलं. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं स्वागत. पाचोरा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज शेवटच्या दिवशी जबरदस्त गर्दी पाहायला मिळाली. नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 6 अर्ज तर नगरसेवक पदासाठी थेट 167 उमेदवारी अर्ज दाखल. निवडणूक तापली आहे आणि 21 तारखेला माघारीनंतर खरे मैदान कोणाचं राहणार, पाहूया सविस्तर. पाचोरा नगरपालिका निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे आणि त्याआधी आज उमेदवार अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. सकाळपासून उमेदवारी आणि कार्यकर्त्यांची प्रचंड वर्दळ दिसून आली. आजपर्यंतच्या आकडेवारीनुसार नगराध्यक्ष पदासाठी 6 उमेदवारांनी अर्ज दाखल केले तर 14 प्रभागातून एकूण 167 उमेदवारी आज दाखल झाले आहेत. यामुळे पाचोऱ्यातील निवडणूक वातावरण अक्षरशः पेटलं आहे. प्रमुख राजकीय समीकरण तयार. यंदाची निवडणूक अनोखी आहे, कारण शिवसेना शिंदे गटाने आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. याला उत्तरेत भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, वैशाली सूर्यवंशी आणि अमोल शिंदे यांनी एकत्र येत भक्कम शक्ती प्रदर्शन केलं आहे. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची होणार हे स्पष्ट झालं आहे. महाविकास आघाडीत हे बदल. दुसरीकडे महाविकास आघाडीने देखील आपापले उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. पण महत्वाचं म्हणजे काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी ऐन वेळा स्वबळावर जाण्याची घोषणा केली. आज वार्ड क्रमांक 13 ब मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे कृष्णा विठ्ठल दुंदुलेंनी अर्ज दाखल केला आहे. या समीकरणात मोठा बदल झाला आहे. यामुळे मतविभाजन होण्याची शक्यता वाढली असून अंतिम निकालात कोणाला फायदा आणि कोणाला तोटा हे पाहणं उत्सुकतेचं आहे. नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात 2 नावांना विशेष महत्त्व मिळत आहे. सुनीता किशोर पाटील, आमदार किशोर पाटील यांची पत्नी, शिवसेना शिंदे गट. सुचेता दिलीप वाघ, माजी आमदार दिलीप वाघ यांची पत्नी, भाजप बाजू. दोघांची समर्थकांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केला आहे. या दोन महिला उमेदवारांमध्ये चुरशीचं थेट लढत होणार आहे हे आता स्पष्ट झालं आहे. तसेच अनेक प्रभागात तुल्यबळ सामना होणार असून काही ठिकाणी त्रिकोणी लढतीही दिसू शकतात. 21 नोव्हेंबरला माघारीनंतर खरी यादी समोर येईल आणि कोण कोण रिंगणात उतरणार याकडे सगळे पाचोऱ्यांचे डोळे लागले आहेत. आम्ही या निवडणुकीवरील सर्व अपडेट्स तुम्हापर्यंत पोहोचवत राहू. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.